तर मित्रांनो, फायनली कॉलम एक दोन चार भरल्यात, आज फायनली कंप्लीट होईल.
आणि शिदूला कामाला लावलेला आहे.
आणि टाचा मारलाय बघा, मारायला चालू आहे, वाल्यात वाला पटापटा निघतंय. इकडं डान्स मारत मारत कॉलम पाडणूक म्हणजे झालं.
या या, नाच करते का? यावं लागतंय.
टाचा मारा. नात करते काय? टाचा मारा यावं लागतंय का?
हा, टाचा मारा यावं लागतंय.
परी कुठे आहे परी?
ते बी कसं झापूक झुपूक.
झापूक झुपूक. तर आज चाललेलो आहे वीट बघायला. बऱ्याच दिवसापासून लय विचारले वीट कुठली वापरू.
Gaware, ती काम करून त्यांची कपडे घाण नाही ती, पण तुम्ही ना काम करता तुमचे घाण कपडे ती. तुम्ही ते ती दिसत मालक तर वाटतच नाही तो.
मालकच वाटत ना.
त्याची ते भरायला बीम भरायला म्हणजे तुम्ही दोघ जण काम आलाय.
त्या दिवशी दोन काय झालं माहितीये का, दोघ जण आमची मला कपडे खराब होती आणि ती म्हणले तुम्ही दोघं कामाला आलेत काही भीम भरायला.
मी म्हणले, "हे आमचं आहे की आम्ही."
काय होतं, कपडे माझं अंग चोरून सवय नाही, त्यामुळं लय कपडे खराब होतात. तर थोड्या वेळात आपण व्हिडिओ बघायला चाललो आहे. लोकेशन इंदापूर सरडेवाडीकडं, सॉरी इंदापूर अलीकडंच. तर थोड्या वेळानं आता एवढं 5-6 कॉलम झाले तर आणि एक 10 कॉलम राहिल्यात भरायचे. तेवढं पटापटा मारतो आणि जातो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता थोडंसं माहिती पण विचारायची आहे तुम्हाला. वीट काय लगेच मागणार नाही, आज बघणार आहे आणि संध्याकाळी कॉल करणार आहे. तर दोन गोष्टी तर मला माहिती आहेत बरं का विटाच्या, म्हणजे एक तर वीट जास्त पाणी पिले पाहिजे आणि दुसरी गोष्ट करपलेली नाही पाहिजे. अजून काय असतो काय त्याचे तर कमेंटमध्ये सांगा. उद्याच्याला मागवायची आपल्याला, आज फक्त विचार करायचा विटेचा आणि आज बघायची पाहिजे. चला एवढे टाचे मारून घेतो आणि जातो बघायला वीट. क्या वीडियो बनाने का तुम्हारा?
हम लोग भी कुछ भी भेजो.
क्या भेजो?
किधर भी कुछ भेजो.
ऐसे काय कर रहे?
वीडियो कैसा बनाने का तुम्हारा?
बोलो मिस्त्री है.
हाँ.
हाँ.
मिस्त्री है.
हाँ.
वो मालूम है ना तुम मिस्त्री हो सबको.
हाँ.
और क्या बताने का?
और बताने का कि एक कलम ढलाई होता है.
अच्छा कॉलम निकाला है.
बर बर बर.
बर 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 बर.
इधर कैमरे की तरफ एक मार, मुस्कुराओ यार.
तर चला मित्रांनो, झाल्या टाचा मारून, पण लयच ताज्या ताजं टाचा मारल्यामुळं कोपरं कोपरं लय उडलं. अनुभव नव्हता पण कसं ते हात तिकडे तिकडे कोपऱ्याला गेले की धडा धड उडलंय. आपण काय आता काय करू, बाकीचं कॉलम भरलं का नाही मस्तपैकी मग थोडंसं 2-4 तासानंच मारावं गड झालं. की लय ताज्या ताज्या उकल उकलच चालू केलं. परे चालायचं. तर चला आज आपण वीट बघायला चालूया का ईट भट्टीवर. आपण 6 इंची बांधकाम करणार आहे, तर ती बघूया ईट कशी असते काय. तर चला. तर मित्रांनो लोकेशनला आलो आहे सरडेवाडीला, सरडेवाडीच्या ते अलीकड वा टोल नाक्याच्या अलीकड. सध्या it check करतोय मी, पण काय काय कर आपल्याला दिसतंय काय आपल्याला.
ही चांगली
हा
चांगली.
कुठली इट? मित्रांनो ही ईट कशी वाटते कमेंट करून सांगा. बघायला आलो इटा.
तर ही आहे बघा एक नंबरचा ढेगारा. ह्याच्यामध्ये जरा करपलेला दिसतंय बघा, इथे करपलेली बघा अशी, त्याच्यामुळे ही काय नको वाटते मला. सिद्धू भैया इकडे उभा आहे, तुला खेळायचं लागला इथंच लागला सेटल व्हाय म्हणतो, खेळूनच जाऊ आपण इथनं.
क्रिकेट खेळायला आले.
आणि हा एक 2 नंबरचा ढेगारा आहे बघा मित्रांनो. तर हे 2 नंबरचा योग्य वाटतंय जरा बघा, करपलेलं नाही, it bit एकदम मस्त आहे. आणि मग म्हणलं फायनल ही 2 नंबरचीच ईट घ्यावी. 2 नंबर आहे बघा, भारी आहे ही ईट. आपल्याला किती सुरुवातीला 4000 मागवायचे. आणि इकडे एक 3 नंबरचा ढेगारा आहे बघा, इकडे एक भरून ठेवले कुठेतरी चाललंय पार्सल. <laughs> आणि ही एक बघा 1 नंबरचा, सॉरी ही 3 नंबरचा ढेगारा. ही इकडून 1 नंबर आहे बघा, इकडे एंड होती ईटभट्टी, इकडून 1 नंबर, ती 2 नंबर आणि ती करपलेले 3 नंबर आहे बघा. ते नाही बरोबर, ती 2 नंबरची मधलीच घ्यावं म्हणतोय. भारी आहे जरा, पोरं खेळते ती क्रिकेट. लगेच सिधू फिल्डिंगला उभा राहिलाय.
चला.
फिल्डिंगला उभा राहिला काय?
नाही नाही, जायचंय घरी आता.
ओळख ना पाळख लोकमान्य टिळक.
त्याला काय असते.
हा
बघा कॅच धरतो आता मी.
<laughs> आउट आउट झाला भाऊ, तू मधातच उभा राहिला, कॅच केलेला पब्लिकला बघायला भेटला नाही. तर चला मित्रांनो, फायनल आपण ही मधली ईट घेऊन टाकूया, चांगली आहे ही. तीन ही जरा लय खराबलेली, ही नको आहे.
हे जरा करपलेले.
चला, परी बसली तिकडं, गाडी लावली तिकडं, बॉल लागल म्हणून तिकडे हे केली आहे. तर झालं फायनल केलं. आता फोन करतो, 4000 ईट टाका म्हणतो, चांगले ईट मस्त आहे. शुद्धबाया चल की बाबा, का खेळायचा नाद आहे तुझा, खेळायला का लयच नाद आहे, इथंच लागला लगे म्हणतो ताजाने खेळून जाऊ म्हणतो, तास दीड तासाने यांच्यावर.
चला बरी बस.
भूक लागली रे, बायकोनं खायला सुद्धा काय झाले नाही झाली.
मला भूक लागली.
मग ती बांधकाम झाल्याशिवाय तुम्हाला नाश्ताच देणार नाही, काय सांगायचं तुला. सकाळी फक्त दूध प्यायला देते मला, तर रोज सकाळच्याला एक भाकर लागते खायला.
चला.
आज 2 महिने झालं बांधकाम चालू आहे, भाकरीचा तुकडा बघायला मिळाला नाही. असली तर हाय बायको.
चपातीचा तुकडा कालच बघितला राव तुम्ही.
अरे चपातीचा तुकडा नाही म्हणत मी, सकाळी नाश्त्याला मी एक भाकर खात असतो. 2 महिने झालं भाकर खाय मिळाना झाली या बांधकामामुळे.
चला, बांधकाम झाल्यावर खायचं आता.
आणि इकडं मित्रांनो, इकडं 9 इंची आहे, इथं बी आहे की ही इथले, ही इकडं बी आहे. हे 4 नंबर ढेगारा, पण ह्याच्यात काय मिक्सच आहे सगळा खेळ, पण बाहेर आहे बघू. आणि इकडं सगळी सिंगल बारकी इट, 4 इंची, 4 बाय 9 इंची आहे बघा.
सिंगल.
ही ढेगारा मस्त आहे, माल चांगला आहे मित्रांनो. आलो तो लोकेशन आहे बघा सरडेवाडी, इंदापूर पशी आहे बघा सरडेवाडी, टोलनाक्याच्या अलीकडं. इंदापूरकर म्हणून हॉटेलवर बॅनर आहे बघा, इंदापूरकर काय नाव बॅनर, हां त्या हॉटेलवर नाव आहे आणि तिथून आतमध्ये घुसायचं, मस्त आहे.
हॉटेल इंदापूरकर.
चला करतो बुक फोन करून आता. चला घरी, लय वाघ पडली पोटात. नात करते काय, नात करते, यायलाच लागतंय असं गाडीवर फिरायला का नाही.
चला चला लवकर.
काय ती बाबा डायलॉग आणलाय हॉटेल तिरंगावाल्याने, नात करते काय. इतके लोक डायलॉग आणतात, नात करते काय. बाबा तुला कुठून सुचला रे एवढा भारी डायलॉग? कुणी बी बिझनेसची जाहिरात करायचं म्हणलं की नात करते काय.
नाच करते काय?
नात करते काय, नात करते काय? मला तर असं वाटतंय त्या हॉटेल तिरंगावाल्याला कुठल्या तरी पोरीनं धोका दिलाय वाटतं.
नात करते काय बायाला जेवायला बोलवते.
सारखं म्हणतोय नात करते काय, नात करते काय. एक दिवशी त्या हॉटेलवर ना जाऊन जेवून विचारतोच त्याला की बाबा तू नात करते का असं का म्हणतो, नात करतो का असं म्हणायला पाहिजे होतं.
हा. बसायला पाहिजे.
पण काय म्हणतोय, बायांना ना रे त्याला कुठल्या तरी पोरीनं धोका दिलाय आणि गोलीगत धोका दिलाय आणि तिला काय म्हणते, त्याला ठिसून म्हणतोय नात करते काय, यायलाच लागतंय.
बायांना बोलवते जेवायला. गोली गट
माझं हॉटेल बघ, माझी प्रगती बघ, मी कुठल्या स्टेपला आहे तू बघतोच त्याला. मी म्हणतो एक दिवशी हॉटेलला जाऊनच विचारतो सगळा कुठं ना काय नात करते काय, नात करते काय. चला रोडवर आहे, चाललोय घरी.
बारशी पोरंपा.
काय बाय हा ए उत्तर की खाली.
बाय.
त्या चिवड्याला सुद्धा कळलं की तुला गाडी येत नाही, ती पप्पा पप्पा करतय. काय करायली मम्मी?
हे चालू होईना व.
आ
चालू होईना गाडी.
शो बाजूला सर, गाडी बिडी पडेल वगैरे, लय शान नाही ते.
किकच बसत नाही.
बस ना गेअर काढलं का सगळं? उड्या येईन मारत येईन माझ्या अंगावर. ते तर लाईट लागली का
कुठं कशाची लाईट लागली?
पुढं? लाईट लागती तो.
हा लागली आता.
आता निघले, आले असती माझ्या अंगावर गेअर टाकल्या टाकल्या. दाब. झाली चालू.
<laughs>
नीट आण मागावर नवऱ्याच्या घाल.
ही ब्रेक आहे ना?
ब्रेक आहे ते.
चालू होत.
ए बाई ठेव गाडी, आईला वाट लावचीन गाडीची, ठेव.
<laughs> का तिकडे रस्त्याच्या कडे नाही आता.
तो काय गप की जाईन बर का इकडे बाहेर कॉलम मध्ये.
<laughs> नाही जात. पडली तर पडली, सोडून देणार गाडी.
नको नको, उतर खाली उतर. चिवड्या बाजल्या सर, चिवड्या बाजल्या सर. चिव इकडे इकडे, मग मी अंगावर घालीन गाडी.
हा.
नको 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 नको. ए बाई बंद कर गाडी उग.
हे का बस आहे? पडली तर पडली.
पडली तर पडली गाडी, पाड नको. हे बघ रेस बघ कमी कशाला करते, रेस धरायचा ना.
रेस धरून घेर टाकायचा का?
रेस फुल थोडा वाढवायचा असतो, पण क्लच बी दाबायचा असतो, नाहीतर रेस वाढवायची गिअर टाकल्या टाकल्या. हा हळू ठेव तो, ठेव ठेव ठेव, काहीतरी आगाव कोटाला वाढशील. ए बाई गाडीचं वाटोळ करशील. ए ठेव गाडी, नको पाडशील गाडी नको.
नाही. हा हा.
ए बाई गाडीचं वाटोळ करशील आण माघारी. पहिल्या गिअरवर सगळं पेट्रोल उडून जाईन. काय खरं नाही गाड्या. परे शिकली रे गाडी, शिकली बाई. पुढं बघ पुढं बघ, ठोकशील कुठं तरी.
परे, मम्मी गाडी शिकली की तुला शिकायची का? हा, एका चक्रीत शिकली.